Abhishek.
त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, त्रिमूर्ती ॲग्रो मशिनरीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण ऋषी शिंदे साहेब यांना आपण लँड फोर्स रोटावेटर दिला आहे. तर त्याबद्दल थोडीशी तुम्हाला माहिती सांगतो. तर आपण साहेबांसोबत सुद्धा माहिती घेऊया. तर साहेब, शिंदे साहेब, आपण हा रोटर, आता तुम्ही बरेच रोटर आपण बघितले, तुमच्याकडे आधी पण रोटर होता, तर तुम्ही हा रोटर का चूज केला, म्हणजे का घेतला हा रोटर?
रोटरमध्ये स्पेस भरपूर आहे. पहिले रोटरच्या ब्लेडमध्ये घाण अडकत होती, आता ह्यात एवढं घाण अडकत नाहीये.
हां हां हां
आणि मल्टी स्पीड असल्यामुळे काही विषयच नाही. त्यांची सर्व्हिस वगैरे व्यवस्थित आहे.
आधी त्यांचं सिंगल स्पीड होता. आणि आपली सर्व्हिस तुम्हाला बघितली तुम्ही सर्व्हिस, आपली सर्व्हिस एक नंबर आहे. तुम्हाला डायरेक्ट जागेवर सर्व्हिस मिळते. आपलं स्पेअर पार्ट सुद्धा तुम्ही बघितलंय, आपले सगळे स्पेअर पार्ट मिळतात. तर आपला जो आधी ह्यांचा सिंगल स्पीडचा रोटावेटर होता, आता त्यांनी सिंगल स्पीड त्यांचं RPM कमी जास्त त्यांना करता येत नव्हतं, त्यासाठी त्यांनी डबल स्पीड म्हणजे मल्टी स्पीडचा आपला रोटर घेतला आहे.
बरोबर.
त्यानंतर त्यांचा PTO shaft T अँगलमध्ये होता, आताचा त्यांना PTO shaft सुद्धा आपला आवडलेला आहे. तर तो भरीव PTO shaft 20 किलोचा आहे. तर आणि असे बरेच ह्यामध्ये फीचर्स आहेत. आणि धन्यवाद आपला रोटर घेतल्याबद्दल धन्यवाद साहेब.
धन्यवाद.